निवडणुका बिहारमध्ये झाल्या, पण त्याचा तडाखा महाविकास आघाडीला बसू लागला. मित्र हो, बिहार विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि तिथं सुद्धा बघा महाराष्ट्राचा पॅटर्न दिसून आला. म्हणजे जनमत पाहिलं तर ते एकीकडं आणि प्रत्यक्षात लागलेला निकाल पाहिला तर तो दुसरीकडं. सहजासहजी कोणाचा विश्वास बसू नये असा हा निकाल, जसा आपल्या महाराष्ट्राच्या निकालावरही लोकांचा अजून विश्वास बसलेला नाही. कुठल्याही मार्गानं इथं भाजपा जिंकणार हे आधीपासून दिसत होतं, तसं सांगितलं जात होतं. अखेर भाजपा मोठ्या फरकानं जिंकला आणि विरोधकांनी निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं. भाजपचं अभिनंदन नाही केलं, निवडणूक आयोगाचं केलं. आता बघा खरं काय खोटं काय, जे काय असायचं ते असेल, पण निवडणूक आयोगावर जसं खापर फोडलं जातंय ना, त्याचबरोबर तसंच खापर काँग्रेसच्या माथ्यावर सुद्धा फोडलं जाऊ लागलंय. पायाखालची जमीन काढून घेतली तरी काँग्रेस काही केल्या भानावर यायला तयार नाही. राज्य गेलं तरी घराणं शाबूत आहे म्हणणारी ही काँग्रेस, इतिहासाच्या हवेवर तरंगणारी काँग्रेसचा इतिहास बघा तसा खूप मोठा आहे. देशात फक्त काँग्रेसचाच बोलबाला असायचा, पण आज ते दिवस राहिले नाहीत ना. दिल्लीपासून गल्लीपर्यंत कुठंही काँग्रेस पक्षाचं अस्तित्व सध्या जाणवत सुद्धा नाही, पण तरी सुद्धा काँग्रेसची खोमखोमी काही क-, कमी होत नाही. त्यामुळं काँग्रेस पुन्हा पुन्हा तोंडावर आपटतंय. आपली दात पडली तरी मित्रपक्षाला घेऊनही तो तोंडावर पडतोय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या काँग्रेसनं महाविकास आघाडीमध्ये प्रचंड गोंधळ घातला होता बघा. त्यामुळं महाविकास आघाडी होणं ते सुद्धा किती काळ तरी रखडलं होतं आणि पुन्हा जागा वाटपाच्या बाबतीतही तेच घडून आलं होतं. महाराष्ट्र या काँग्रेसवर संतापलेला होता त्यावेळेला, कारण यांच्या वाटाघाटी आणि यांच्या बैठका तोपर्यंत महायुती खूप पुढे निघून गेली होती आणि अखेर ती पुढेच गेली. निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा धक्का सहन करावा लागला. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा काँग्रेसनं तेच केलं बघा. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करायला मोठा विलंब केला आणि मग त्याचा तिथंच मोठा फटका बसला. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी या गोष्टीकडे आता लक्ष वेधलेलं आहे, पण काँग्रेसच ती चुका शोधायच्या ऐवजी आपलाच शहाणपणा ती पुढे रेटायला सुरुवात केली काँग्रेसनं. आज सुद्धा निवडणुका बिहारमध्ये झाल्या, पण त्याचा तडाखा महाविकास आघाडीला बसू लागला. बिहारच्या साठ जागावर काँग्रेसनं निवडणूक लढवली आणि त्यांना फक्त सहा जागा मिळवता आल्या. आणि असं असताना सुद्धा आता महाराष्ट्रातील काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय.
आघाडी म्हणजे महाविकास आघाडी तोडण्याचा हा मोठा तडाखा बसलेला आहे. काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला, पण स्वबळ आहे तरी कुठं? महाविकास आघाडीत काँग्रेस होतं किंवा आहे म्हणून त्यांचं जेमतेम अस्तित्व तरी आज दिसतंय ना. पण तरी सुद्धा ही मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी स्वबळाची भाषा केली आहे. वर्षा गायकवाड म्हणाल्या, आम्ही संविधान मानणारे लोक आहोत, सर्वांना सोबत घेण्याची आमची भूमिका असते, विकासावर आम्ही बोलणारे आहोत, मुंबईकर आहोत, लोकांना मारणं आम्हाला मान्य नाही, आम्ही समविचारी पक्षासोबत चर्चा करणार आहोत. आर पी आयचे काही गट यांना आम्ही सोबत घेऊ, त्याचबरोबर आमची नैसर्गिक युती शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी असते, आम्ही त्यांच्यासोबत देखील चर्चा करू, असं सांगत स्वबळावर लढण्याची घोषणा ही देणारी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि आंबेडकरवादी पक्षासोबत युती करण्यास इच्छुक असल्याचे संकेत त्यांनी दिले. म्हणजेच काय, तर त्यांना उद्धव ठाकरे यांची शिवसेनाही नको आणि राज ठाकरे यांची मनसेही नको. यालाच म्हणतात सोंब जळला तरी पीळ जळत नाही, दात पडले तरी खुमखुमी जात नाही. गिदड़ की जब मौत आती है तब वो शहर की तरफ भागता है. अशाच वृत्तीनं काँग्रेस संपले आहे राहो. महाविकास आघाडीमुळे कुठेतरी धुगधुगी उरलेली आहे, पण काँग्रेसचे नेते मात्र इतिहासाच्या हवेतून बाहेर यायलाच तयार नाहीत. आता ते स्वतःचा घात करून घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत असं म्हणावं तर लागेल आता त्यांच्या आजच्या घोषणेवरून. तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.